सगळं बाजूला जाऊ दे. हरि ओम नमो भगवते वासुदेवाय. हरि ओम नमो भगवते वासुदेवाय. हरि ओम नमो भगवते वासुदेवाय.
पूर्णत्वेन दाखवा. विशेषत्वे करून परमेश्वरा या स्थानातला ब्रह्मा वाठारी त्याप्रमाणे तू अडत्या तसाच परमेश्वरा या गावातला देव हनुमंत. त्याप्रमाणे पूर्णतः कृपा दृष्टी, कृपा आशीर्वाद भगवंता प्राप्त करून दे. आयुष्य दे, आरोग्य दे, संपूर्ण सांभाळ कर. यश दे.
सर्वदा. शेंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, दोंदिल लाल बिराजे सुत गौरी हर को, हाथ लिए गुड़ लड्डू साई. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी गुरवी कृपा जयाची.
अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी मुनींना नरदेहाची इति कर्तव्यता पूर्ण करण्याकरता जे साधन अवलंबलं पाहिजे ते म्हणजे श्रीमद् भागवत कथा, भगवंतांच्या लीलांचं वर्णन, भगवंतांनी किती अवतार घेतले, भगवंत का अवतार घेतात, या सगळ्या वर्णनाचा उहापोह, चिंतन मनन हे सूत महामुनी करत आहेत. राजा परीक्षितीला सातव्या दिवशी तो तक्षक येणार आणि दंश करणार.
पण सात दिवस त्याच्या हातात आहेत आणि या सात दिवसात आत्मकल्याण साधायचं आहे. स्वयंप्रकाश, आत्मभान आम्हाला लाभावं याकरता भगवान शुक महामुनी राजा परीक्षितांना श्रीमद् भागवत कथा चं ज्ञान देत आहेत. सुखाचे जन हे सुखाचे, जन हे सुखाचे, जन हे सुखाचे, सुखाचे. तुकोबाराय म्हणाले, तोच अनुभव या गजेंद्राने घेतला. जोपर्यंत मी खुर्चीवर होतो, जोपर्यंत माझ्या हातात सत्ता होती, अधिकार होता, पैसा होता, तोपर्यंत सगळे माझी वाहवा करत होते, सगळे माझा वापर करून घेतला सगळ्यांनी. आणि आता मात्र जेव्हा माझ्यावर वेळ आली तेव्हा मात्र सगळे. या कथा कोणी ऐकल्या पाहिजेत हो? केवळ सत्ताधाऱ्यांनी नाही बरं का, प्रत्येकाने. जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, बा अंतकाळीचे कोणी नाही. गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्री उदार काय रोधू तुमचे देवा, कृपणाचे द्वार. पतित पावन नाम ऐकुनी, पतित पावन नाम ऐकुनी, आलो मी द्वारा. पतित पावन न होसी म्हणूनी जातो माघारा. केशव हरी केशव हरी गोविंदा, हरी केशव हरी हरी नारायण हरी ओम, हरी नारायण हरी हरी सुंदर नंद मुकुंदा, हरी नारायण हरी. कमलमुख राम भजन को दिया. ताट बसायचं, खणखणी टाळी वाजवायची. हरी सुंदर नंद मुकुंदा, हरी हरी नारायण हरी हरी गोपाल कृष्ण भगवान की. श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम. राजाधिराज रामचंद्र भगवान की, सत्य सनातन वैदिक हिंदू धर्म की, भारत माता की, सब संतन की, मंगल मूर्ती वृंदावन चंद्र की, श्री शुकाचार्य भगवान की जय. जय भगवत्तम प्रभो नारायण वासुदेव श्री हरे. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. सद्गुरुनाथ महाराज की. बहिणीचं लग्न यानं केलं. चुलत बहीण आहे बरं का याची. चुलत बहिणीचा विवाह नाही बरं का. सगळ्यांनी आपापल्या मुलांच्या मामांना उद्यापासून आणा कथेला दोन दिवस तरी. मामा म्हणजे काय? आईमध्ये एकच मा असते, पण मामामध्ये, आणि म्हणून मुलांना आईपेक्षा मामा आणि मावशी प्रिय असतात. आणि असे ज्या लेकरांना लाभलेत की नाही मामा मावशी, ती लेकरं भाग्यवान बरं का. एकदा अशा मामांच्या करता, कंसासारखे नको. या मामानं त्या बाळाकडे पाहिलं. श्रीमन भगवान नारायण नारायण नारायण, भगवान नारायण नारायण, भगवान नारायण.
नारायण नारायण भगवन नारायण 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 श्रीमन्नारायण नारायण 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 श्रीमन्नारायण नारायण भगवन नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण भगवन नारायण नारायण. नारदांना काळजी, राक्षसांना आनंद झाला तर जगावरती संकट येतं. नारदांची स्वारी आली. नारद महर्षी म्हणाले, कंसा आनंदात दिसतोयस, काय कारण बरं? एकेकाच्या हातात गठ्ठा द्या, सगळ्यांनी पास करत राहायचं, पास करत राहायचं. भगवंत आता गोकुळाच्या दिशेने येत आहेत बरं. सगळ्यांनी जरा खुर्च्या काढा बरं, खुर्च्या सोडू द्या, खुर्च्या मागे जाऊ देत, सगळ्या जाऊ देत मागे. सावकाश यायचं बरं का सागर दादा. वसुदेवानं अगदी एक एक पावलं विचारपूर्वक टाकायची, घाई घाई करायची नाही. खुर्च्या जाऊ देत, पटापट बाजूला जाऊ देत खुर्च्या. हरी ओम. खुर्च्या एकमेकात घालून बाजूला करा बरं, सगळ्यांनी खुर्च्या काढा बाजूला. नमो भगवते वासुदेवाय. हरि ओम नमो भगवते वासुदेवाय. हरि ओम नमो करा बरं. हरि ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 हरि ओम. नाचायचं सगळ्यांनी, हात वर करायचे, हात वर करायचे आणि सगळ्यांनी फेर धरून छान नाचायचं बरं. एक पाचच मिनिटं सगळ्यांनी नाचायचं, मग आपण पाळणा म्हणायचं.
हरि ओम नमो भगवते वासुदेवाय. हरि ओम नमो भगवते. गोपाल कृष्ण भगवान की, गोपाल कृष्ण भगवान की, वृंदावन चंद्र की, श्री शुकाचार्य भगवान की. गवळणीला गवळणी म्हणती. खाली बसून घ्या पाच मिनिटं. गवळणीला गवळणी म्हणती, गवळणीला यशोदेला पुत्र झाला, यशोदेला पुत्र झाला, यशोदेला पुत्र झाला. गवळणी म्हणती, म्हणा गवळणीला गवळणी म्हणती, गवळणी म्हणती, गवळणीला गवळणी म्हणती, यशोदेला पुत्र झाला, यशोदेला पुत्र झाला, यशोदेला पुत्र झाला. एक यशोदेला पुत्र झाला, यशोदेला पुत्र झाला, पुत्र झाला, पुत्र. अशी ती यशोदा, अशी ती यशोदा की जे यशोदा मुनींनी याचं नामकरण केलं. हा कोण आहे, हा कसा आहे, तर जन्माला आल्याबरोबर हा प्रत्येकामध्ये असलेल्या वाईट शक्तींचा जो कर्षण करतो. नामस्मरण करायला सुरुवात झाली की आमच्यामध्ये असलेल्या जे वाईट विचार आहेत, मनामध्ये जे भेदभाव आहेत, जे उच्च नीचपण जे आहे, या सगळ्याचा जो कर्षण करतो आणि समदृष्टी आम्हाला देतो, ब्रह्मदृष्टी जो देतो तो म्हणजे कर्षयती इति कृष्ण. हा प्रत्यक्ष गर्ग मुनींनी नामकरण केलंय बरं का. नामकरण सुरू झालं, सुरू झालं सोहळा. सगळ्या माता भगिनींनी त्या बाळाचा, त्या पाळण्याची दोरी हातात घेतलेली आहे आणि माता भगिनी पाळणा गाऊ लागल्या. हम्म, जो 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 रे. उभ्या राहा, जो दोन चार जणी उभा राहा, दोन चार जणीच उभ्या राहा, बाकी बसा. जो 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 रे, जो जो रे, जो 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 रे. आजी या पुढे या, या तुम्ही या, आजी पाहिजे पुढं. जो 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 रे, जो जो रे, जो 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 रे, बाळा जो जो रे, जो जो रे, जो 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 रे, म्हणा बाळा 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 गोकुळी जन्मले, गोकुळी जन्मले, निदान जाण तयाचे चरणी शरण एका जनार्दन. बाळा जो जो रे, जो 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 रे, बाळा जो जो रे, जो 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 रे, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे, जो जो रे, जो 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 रे, बाळा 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 जो जो रे. अधरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरं हृदयं मधुरं गमनं मधुरं मधुराधिपते अखिलं मधुराधिपते अखिलं मधुरं मधुराधिपते. कसा ग बाई हरिवीण धीर धरू, कसा ग बाई हरिवीण धीर धरू, कसा बाई हरी वीड धीर धरू. ही आपल्या मैत्रिणीला आपली व्यथा सांगतेय. आणि भगिनींनी सगळ्यांनी बाहेरचा मोठा गोल तयार करा आणि छान घेर धरून एक पाच मिनिटं सगळ्यांनी आनंदोत्सव साजरा करायचा. नंद मुकुंदा हरी. आधी नाचायचं, त्याशिवाय फोडायची नाही बरं हंडी. नाचून दमल्यानंतर मग हंडी शेवटी. हं? या सगळ्यांनी पुढे या, कोणीही लाजायचं नाही. आपल्या देहाचे सगळे भोग जळून जावे, प्रारब्ध जळून जावं याकरता कीर्तनात नाचायचं असतं. हरी सुंदर नंद मुकुंदा, हरी नारायण हरी ओम, हरी सुंदर हरी सुंदर नंद मुकुंदा, हरी नारायण हरी ओम, हरी सुंदर नंद मुकुंदा, हरी नारायण हरी ओम. पंखा काढ, पंखा काढ मधला, बंद कर, बंद कर पंखा आणि बाजूला जाऊ. पंखा पंखा फॅन फॅन बंद करून बाजूला ये. हरी सुंदर नंद मुकुंदा, हरी नारायण हरी ओम, हरी सुंदर हरी केशव हरी हरी नारायण हरी ओम, हरी म्हणा, हरी नारायण हरी ओम, हरी नारायण हरी ओम. वनमाली मुरली धारी, माली मुरली. जे नाचतील त्यांना काला मिळणार आहे बरं का. कष्ट न करता काला खायला अधिकार नाही. सगळ्यांनी आतमध्ये सामील व्हा, छान नाचा आणि छान आनंद घ्या. वनमाली मुरली धारी, वनमाली वनमाली मुरली धारी, वनमाली गोवर्धन गिरिवरधारी गोवर्धन नित नित कर माखन चोरी, नित नित कर माखन चोरी, हरि नारायण हरि ओम, हरि नारायण हरि सुंदर नंद मुकुंदा, हरि नारायण हरि ओम, हरि सुंदर नंद मुकुंदा, हरि नारायण हरि ओम. हरि ओम नमो भगवते वासुदेवाय, हरि ओम नमो भगवते वासुदेवाय, हरि ओम नमो भगवते वासुदेव. खांद्यावर घ्यायचं, खांद्यावर घ्यायचं त्याला, खांद्यावर घ्यायचं कृष्णाला आणि मगच बोलायचे नाही. हरि ओम नमो भगवते वासुदेवाय, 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 हरि ओम नमो भगवते प्रभो नारायण वासुदेव श्री हरे हरे नमः हरे नमः हरे नमः. वार्ता विघ्नाची दुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. पंढरीनाथ महाराज की.